देवपुरातील धरती कॉलनीत सरचिटणीस इर्शाद भाई जहागीरदार यांच्यासहखर्चाने व परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते बोअरवेल कामाचं उद्घाटन. तिथे उपस्थित होते कैलास चौधरी, महेंद्र सिरसाट, रवींद्र आघाव उर्फ गड्या पैलवान, जयाताई साळुंखे और पदाधिकारी उपस्थित होते.
त्याची प्रती येते. तर जेवढे केले सगळ्यांना म्हणलं, आता तुमच्याकडे पाणी झालं, तुम्ही झाडं लावा. लोकांनी या वर्षी 100 मंदिर परिसरात झाडं लावले, पण तुमचे तर ऑलरेडी तुम्ही हे करता, झाडं लावणं हे फार महत्त्वाचं. मला तुमच्या इथे येऊन सर्वात जास्त आनंद बोरिंग द्यायचं नाही, पण तुम्ही ऑलरेडी झाडांवर काम करतात, त्याचा मला आनंद आहे.
महर्षी व्यासनगर, धरती कॉलनी आणि सुयोग कॉलनीसाठी आम्ही मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वी इर्शाद भाई यांना जेव्हा उन्हाचा जेव्हा एकदम तडाखा चालू होता शहरामध्ये 22-44 डिग्री सेल्सिअसचा, तेव्हा आम्ही भाईंना अर्ज केला होता की आमच्या इथं जे आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, आमच्या इथं जे झाडं लावलेले आहे, त्यांच्या संवर्धनासाठी एक बोरिंग करून द्या, तुम्ही शहरभर बोरिंग करतायत. तर भाईंनी आम्हाला सांगितलं की आता आमच्या बोरिंग थोड्या थांबलेल्या आहेत, पण जेव्हाही चालू होईल तेव्हा सर्वात पहिली बोरिंग आपण तुमच्याच ठिकाणी करू. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा शब्द पाळला आणि आज त्यांचे जे बोरिंग आपल्या शहरात चालू झाले आहे, तर पहिलीच बोरिंग आमच्या या महर्षी व्यासनगर, धरती आणि सुयोग कॉलनीसाठी बोरिंग दिली. या बोरिंगचा फायदा असा होणार आहे की आमचं जे महादेव मंदिर आहे आता त्याच्या परिसरामध्ये आम्ही जवळपास आता 150 ते 200 वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. पावसाळा चांगला असल्या कारणाने या 3-4 महिन्यात त्यांना पाण्याची तर काही कमतरता लागली नाही, परंतु जेव्हा ऑक्टोबर हीट येईल तेव्हापासूनच पाण्याची कमतरता या ठिकाणी लागणार आहे आणि त्या पूर्ण परिसरामध्ये या सर्व झाडांना आम्ही ड्रीप करणार आहे. तर या ड्रीपसाठी बोरिंग खूप महत्त्वाची होती. भाईंनी दिलेला शब्द पाळला, तर भाईंचे आमच्या पूर्ण सुयोग कॉलनी, महर्षी व्यासनगर आणि धरती कॉलनीच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांच्या दिलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.